हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे स्पर्श. सायली 28 वर्षाची, नाजूकशा बांध्याची गोरीपान मुलगी. पण तिच्या डोळ्यात उदासीचा साठा होता. 2 वर्षापूर्वी नवरा अभिजीत एका अपघातात गेला आणि त्यानंतरचं तिचं आयुष्य पूर्णपणे कोसळलं. दिवस असायचे, पण दिवसांचा अर्थ उरला नव्हता. ती एका IT कंपनीत काम करत होती. पण घरी परतलं की सगळं फ्लॅट शांत, थंड आणि निर्जीव वाटायचा. रात्रीची झोपही तिला येत नसे. बिछान्यावर पडून राहिलं की फक्त अभिजीतच्या आठवणी डोळ्यांसमोर यायच्या. एके संध्याकाळी ऑफिसहून थकलेली परतताना सायली पार्सल घ्यायला सोसायटीच्या गेटवर आली. तेव्हा अचानक मागून कुणीतरी तिचं नाव घेतलं. "सायली." ती वळली. समोर उभा होता रोहन देशमुख. अभिजीतचा जिवलग मित्र, कॉलेजचा बेस्ट बडी. "रोहन?" सायलीच्या डोळ्यात आश्चर्य उमटलं. "अगं, विश्वास बसतोय का? 8 वर्षांनी भेटतोय." त्याचा आवाज नेहमीसारखा उबदार होता, पण डोळ्यात आता थोडं वेगळंच काहीतरी होतं. सायली काही बोलू शकली नाही. फक्त हलकं स्मित केलं. "चल, कॉफी घेऊया ना. खूप काही बोलायचं आहे तुझ्यासोबत," रोहन म्हणाला. सायली संकोचली, पण मान डोलावली. त्या दिवशी जवळच्या कॅफेत दोघं भेटले. कॉफीच्या कपातून उठणाऱ्या वाफेसकट जुन्या आठवणीही हवेत मिसळल्या. "अभिजीतची खूप आठवण येते," रोहन हलक्या आवाजात म्हणाला. सायलीच्या डोळ्यात पाणी तरळलं. "हो, पण आयुष्य थांबत नाही, नाही का?" रोहन तिला बघतच राहिला. "सायली, तू बदललीस. खूप शांत झाली आहेस. खूप एकटी झाली आहेस." सायलीने हसण्याचा प्रयत्न केला. "कधी कधी इतकं शांत होतं आतून की स्वतःचा श्वासही ऐकू येतो." त्या दिवशी ते खूप बोलले. भूतकाळ, कॉलेज, प्रेम, स्वप्न, हरवलेलं आयुष्य. आणि त्या क्षणापासून रोहन तिच्या जीवनात परत यायला लागला.
पावसाची ती संध्याकाळ वेगळीच होती. सायलीच्या फ्लॅटमध्ये दोघं बसले होते. खिडकीबाहेर वीज चमकत होती. पाऊस खिडकीवर टिपटिपत होता आणि आत वातावरण काहीतरी गूढ होतं. रोहन खिडकीजवळ बसून पावसाकडे बघत होता. सायलीने गरमागरम कॉफी दिली. "सायली," रोहन हळू आवाजात म्हणाला. "हं." "कधी वाटतं का पुन्हा प्रेम करता येईल?" सायली गप्प झाली. तिच्या डोळ्यांत नकळत पाणी आलं. "मला भीती वाटते रोहन. पुन्हा कोणी जवळ केलं आणि पुन्हा हरवलं तर?" रोहन तिच्याकडे वळला. तिचा हात हलकेच हातात घेतला. "मी तुला हरवणार नाही." सायलीच्या अंगावर शहारा आला. तो जवळ सरकला. त्याचा हात तिच्या गालावर गेला. डोळ्यांत नजर भिडली आणि काही क्षण थांबले. सायलीने डोळे मिटले आणि पुढच्या क्षणाला ती त्याच्या मिठीत होती. ओठांवर स्पर्श, त्वचेला ऊब, श्वासोच्छवासाचा आवाज. सायलीनं 2 वर्षांनी पुन्हा स्वतःला जिवंत असल्याचं जाणवलं. त्या रात्री पहिल्यांदा सायलीनं तिला आतल्या रिकामेपणाला विसरलं. त्या रात्रीनंतर त्यांचं नातं बदललं. प्रत्येक भेटीत नजर थोडी जास्त थांबायची. हात जास्त वेळा हातात राहायचे. ओठांवर अधिक वेळ टिकणारं चुंबन असायचं. सायलीच्या फ्लॅटमध्ये संध्याकाळचे कॉफी सेशन्स आता रात्रीपर्यंत चालू लागले. रोहन तिच्या केसांतून हात फिरवायचा, तिच्या मानेवर हलके स्पर्श करायचा आणि सायलीच्या अंगावर पुन्हा पुन्हा शहारे यायचे. सायलीच्या डोळ्यांत आनंद होता, पण मनात कुठेतरी अपराधाची पोकळीही होती. हा अभिजीतचा मित्र. मी चुकीचं तर करत नाही ना? पण प्रत्येक वेळेस रोहनचा स्पर्श ती सगळी अपराधी भावना धुवून काढायचा. एके दिवशी सायली कपाट आवरत असताना तिला अभिजीतचे काही जुने रिपोर्ट्स, बँक डॉक्युमेंट्स आणि एक फाईल सापडली. फाईलमध्ये लिहिलं होतं, रोहन देशमुख, अभिजीतसोबत मोठं भांडण, आर्थिक नुकसान, अपघात संशयास्पद. सायलीच्या हातातून फाईल पडली. तिचं हृदय जोरजोरात धडधडायला लागलं. डोळ्यांत फक्त एकच विचार, म्हणजे रोहन अभिजीतच्या मृत्यूमागे?
सायलीनं दुसऱ्या दिवशी रोहनला घरी बोलावलं. तो हसत आला. तिला मिठी मारायला गेला, पण सायली मागे झाली. "रोहन, हे खरंय का?" फाईल त्याच्यासमोर फेकली. हे पाहून रोहन हादरून गेला. काही क्षण तो गप्प राहिला. सायली, "हो, भांडण झालं होतं. त्यानं माझं करिअर संपवलं होतं. मी रागात होतो. त्या रात्री मी त्याला रस्त्यावर एकटं सोडलं. पण मी त्याला मारलं नाही." सायलीच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. "तूच माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस आणि मी तुझ्यावर प्रेम केलं." रोहन जवळ आला. तिचा हात धरला. "सायली, माझ्या भूतकाळाला शिक्षा द्यायची असेल तर दे. पण मला सोडू नकोस. माझं खरं प्रेम आहे." सायली बराच वेळ शांत बसली. मनात वादळ चालू होतं. पण रोहनच्या डोळ्यांत खरं प्रेम तिला दिसत होतं. शेवटी ती हळू आवाजात म्हणाली, "भूतकाळ बदलता येत नाही रोहन. पण भविष्य आपल्या हातात आहे." ती त्याच्या मिठीत शिरली. त्याच्या ओठांवर आपले ओठ ठेवले. त्या रात्री अश्रूंमध्ये, उसासांमध्ये, स्पर्शामध्ये त्यांनी एकमेकांना पूर्णपणे स्वीकारलं. सायलीनं त्याला मारलं नाही, तिनं त्याला प्रेमाने जपायचं ठरवलं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.